पहिला प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? उत्तर ऑप्शन क्रमांक ए सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन आहे, शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ कोणाचा आहे, कोणी लिहिलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक महात्मा ज्योतिराव फुले. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन आहे, रोलँड गॅरोस ही खेळ स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? याचं उत्तर होतं मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन टेनिस. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदा आहे, महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनी हे कुठे आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक बी नाशिक येथे. प्रश्न क्रमांक पाच आहे, ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीस कोठे होणार आहेत? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक ए पॅरिस, फ्रान्स येथे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा आहे, जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक सी गोदावरी आणि त्याला काय नाव दिलेलं आहे तर नाथसागर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सात आहे, डॅश हे संत भारुडे व गवळणी करिता प्रसिद्ध होते. उत्तर ऑप्शन क्रमांक सी संत एकनाथ. प्रश्न क्रमांक आठ आहे, भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत? उत्तर होतं ऑप्शन क्रमांक ए जगदीप धनखड. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ आहे, चतुर्भुज सुरक्षा संवाद कार्ड मंचाचे खालीलपैकी कोणता देश सदस्य नाही? उत्तर ऑप्शन क्रमांक डी फ्रान्स. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा आहे, हुकुमशहा हिटलर कोणत्या वर्षी आत्महत्या करून मेला? उत्तर होतं ऑप्शन क्रमांक डी एकोणावीसशे पंचेचाळीस. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा आहे, महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस हा राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणाला देण्यात आला? उत्तर होतं ऑप्शन क्रमांक बी डॉक्टर प्रमोद महाजन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा आहे, राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या दिवशी असतो? उत्तर ऑप्शन क्रमांक डी अठ्ठावीस फेब्रुवारी. प्रश्न क्रमांक तेरा आहे, खालीलपैकी कोणता वायू हा हरितगृह प्रभावास कारणीभूत नाही? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक डी ऑर्गॉन. बाकी carbon dioxide, methane, nitrous oxide यांच्यामुळे मित्रांनो तापमान हे वाढत असतं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदा आहे, भारतातील मान्सून पावसावर परिणाम करणारा एल निनो कोठे आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक सी प्रशांत महासागर.
प्रश्न क्रमांक पंधरा आहे, नुकत्याच पार पडलेल्या टी ट्वेंटी विश्व विश्वचषक क्रि क्रिकेट स्पर्धेत किती संघांनी भाग घेतला होता? उत्तर ऑप्शन क्रमांक ए वीस. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सोळा आहे, नवीन मुख्य फौजदारी कायदे कधीपासून लागू झाले? उत्तर होतं ऑप्शन क्रमांक बी एक जुलै दोन हजार चोवीसपासून. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सतरा आहे, नटसम्राट हे प्रसिद्ध नाटक कोणी लिहिले आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक ए विवा शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक अठरा आहे, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीस या कितव्या लोकसभेच्या स्थापनेकरिता होत्या? उत्तर होतं ऑप्शन क्रमांक बी अठराव्या. प्रश्न क्रमांक एकोणीस आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिलेले नाही? उत्तर होतं ऑप्शन क्रमांक ए गीता रहस्य. हे कोणी लिहिले आहे ते मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक वीस आहे, प्रार्थना समाज कोणी स्थापन केले? उत्तर होतं ऑप्शन क्रमांक डी आत्माराम पांडुरंग. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक एकवीस आहे, समृद्धी महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडणारा आहे? उत्तर होतं ऑप्शन क्रमांक डी मुंबई नागपूर. आणि याची लांबी किती आहे मित्रांनो ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढच्या पेपरला प्रश्न याच्यावरती फिरून विचारला जाऊ शकतो, त्यामुळे महामार्ग किंवा समृद्धी महामार्ग आहे त्याच्याबद्दल की कोणत्या जिल्ह्यामधून जातो, किती जिल्ह्यामधून जातो हे तुम्ही पूर्णपणे पाठ करून ठेवा. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक बावीस आहे, महाराष्ट्र सरकारने नुकतीच जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पात्रतेसाठी महिलांची वयोमर्यादा काय आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी एकवीस ते पासष्ट वर्षे. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, सी डोम हवाई संरक्षण प्रणाली कोणत्या देशाने विकसित केली आहे? उत्तर होतं ऑप्शन क्रमांक ए इस्रायल. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, वाढवण बंदर हे कोणत्या जिल्ह्यात बांधले जात आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक सी पालघर. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, पेमा खांडू हे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? उत्तर ऑप्शन क्रमांक डी अरुणाचल प्रदेश. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. तसे मित्रांनो, आपल्या चॅनलवरती पोलीस भरती संदर्भात ज्या काही अपडेट असतात त्या वेळोवेळी मिळत असतात. तुम्हाला काही माहिती हवी असेल किंवा काही तुमच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.